नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. पहिला प्रश्न होणार, अलीकडेच 19व्या दिव्य कला मेळाचे उद्घाटन कुठे झाले? तर पर्याय आहेत ए विशाखापट्टणम, बी कोची, सी नवी दिल्ली की डी इंदोर. तर याचं उत्तर होणार ए विशाखापट्टणम. माहिती बघूया. विशाखापट्टणम येथे 19व्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन आंध्र प्रदेशचे राज्यपाल श्री एस अब्दुल नझीर यांच्या हस्ते करण्यात आले. NDFDC योजनेअंतर्गत 10 दिव्यांग लाभार्थ्यांना 40 लाख रुपयांची सवलतीचे कर्ज देण्यात आले. CSR भागीदारी HPCL, गेल इंडिया आणि IOCL यांच्या समर्थनाने सहाय्यक उपकरणांचे वितरण करण्यात आले. या मेळ्यात 20 राज्य केंद्रशासित प्रदेशातील 100 दिव्यांग कारागिरांची उत्पादने प्रदर्शित करण्यात आली, ज्यात स्थानिकांसाठी आवाज आणि आर्थिक स्वातंत्र्याचा प्रचार केला गेला. हा कार्यक्रम 19 ते 29 सप्टेंबर या कालावधीत चालणार आहे, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच आंतरराष्ट्रीय वॉश कॉन्फरन्स 2024 आयोजित केले? तर पर्याय आहेत ए कृषी मंत्रालय, बी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय, सी जलशक्ती मंत्रालय की डी नवीन आणि नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय. तर याचं उत्तर होणार सी जलशक्ती मंत्रालय. माहिती बघूया. जलशक्ती मंत्रालयाच्या पेयजल आणि स्वच्छता विभागातर्फे आयोजित आंतरराष्ट्रीय वॉश कॉन्फरन्स 2024 नवी दिल्ली येथे 17 ते 21 सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली होती. सध्याच्या आणि भावी पिढ्यांसाठी जलस्रोतांचा न्याय आणि कार्यक्षम वापरासाठी संवाद आणि सहकार्याला प्रोत्साहन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. परिषदेची थीम शाश्वत ग्रामीण पाणीपुरवठा आणि जागतिक पाणी स्वच्छता आणि स्वच्छता वॉश आव्हाने हाताळण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. हे ज्ञान सामायिक करण्यासाठी, नवकल्पनांचे प्रदर्शन आणि सर्वोत्तम पद्धतींसाठी एक व्यासपीठ म्हणून काम करते. शाश्वत विकास लक्ष्य 6 SDG 6 साध्य करण्यावर हा कार्यक्रमाचे विशेष भर आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच 14वी Hockey India Junior Men's National Championship 2024 जिंकली? तर पर्याय आहेत ए पंजाब, बी उत्तर प्रदेश, सी हरियाणा की डी गुजरात. तर याचं उत्तर होणार ए पंजाब. माहिती बघूया. पंजाबने जालंधर येथील ऑलिम्पियन सुरजित सिंग हॉकी स्टेडियमवर उत्तर प्रदेशचा पराभव करून 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 जिंकली. सामना 3-3 असा बरोबरीत संपला आणि त्याचा निर्णय शूटआउटने झाला, जिथे पंजाबने 4-3 गुणांसह विजय मिळवला. हरियाणाने कर्नाटकचा 5-0 असा पराभव करून तिसरे स्थान मिळविले. पुढील प्रश्न, अलीकडेच नाडी उत्सव 2024चे उद्घाटन कोठे झाले? तर पर्याय आहेत ए उत्तराखंड, बी वाराणसी, सी नवी दिल्ली की डी चेन्नई. तर याचं उत्तर होणार सी नवी दिल्ली.
माहिती बघूया. नवी दिल्लीतील Indira Gandhi National Centre for the Arts IGNCA ने नारी उत्सव 2024चे उद्घाटन करण्यात आले. महोत्सवाची पाचवी आवृत्ती Rivers in Rivers: Making of a Lifeline या थीमवर केंद्रित आहे, नदीच्या परिसंस्था आणि त्याचे सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करते. पहिल्या दिवशी कानसाबती नदीचे छायाचित्र प्रदर्शन, अनोखे बोट प्रदर्शन आणि नद्यांच्या आसपास शालेय विद्यार्थ्यांनी काढलेले चित्र यासह विविध उपक्रमांचे वैशिष्ट्य होते. 3 दिवस चालणारा हा कार्यक्रम IGNCA येथे सकाळी 10 ते रात्री 8पर्यंत विनामूल्य सार्वजनिक प्रवेशासह चालतो. पुढील प्रश्न, स्क्वेअर किलोमीटर ॲरे टेलिस्कोप अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिले गेले आहे, कोणत्या देशांमध्ये सह-स्थित आहे? तर याचे पर्याय आहेत ए भारत आणि रशिया, बी चीन आणि जपान, सी ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका की डी फ्रान्स आणि भारत. तर याचं उत्तर होणार सी ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका. माहिती बघूया. स्क्वेअर किलोमीटर ॲरे SKA जगातील सर्वात मोठ्या रेडिओ दुर्बिणीने आंशिक कार्यक्षमता चिन्हांकित करून प्रथम निरीक्षण सुरू केले आहे. SKA हा एक आंतरराष्ट्रीय मेगा विज्ञान प्रकल्प आहे, ज्याचे उद्देश प्रगत वैज्ञानिक उद्दिष्टे शोधण्यासाठी सर्वात संवेदनशील रेडिओ टेलिस्कोप तयार करणे आहे. हे ऑस्ट्रेलिया SKA low आणि दक्षिण आफ्रिका SKA mid मध्ये स्थित आहे. त्याचे ऑपरेशनल मुख्यालय UKमध्ये आहे. ऑस्ट्रेलियातील SKA लोमध्ये 1,31,072 अँटेना असतात, प्रत्येक 2 मीटर उंच आणि 50 ते 350 मेगाहर्ट्झ वारंवारता श्रेणीमध्ये कार्यरत असतात. दक्षिण आफ्रिकेतील SKA मिडमध्ये 197 मोठ्या पॅराबोलिक डिश अँटेनाचा समावेश आहे आणि 350 मेगाहर्ट्झ ते 15.4 गिगाहर्ट्झ श्रेणीमध्ये कार्य करते, जे सर्वात मोठे निरीक्षणात्मक बँडविड्थ ऑफर करते. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने पहिले पुन्हा वापरत येण्याजोगे हायब्रिड रॉकेट रुमी 1 लॉन्च केले? पर्याय आहेत ए भारत, बी नेपाळ, सी म्यानमार, डी पाकिस्तान. तर याचं उत्तर होणार ए भारत. माहिती बघूया. तामिळनाडू आधारित स्टार्टअपने भारतातील पहिले पुन्हा वापरता येण्याजोगे हायब्रिड रॉकेट रुमी 1 लॉन्च केले. चेन्नईतील थिरुवंधाधाई येथील मोबाईल प्लॅटफॉर्मवरून हे प्रक्षेपण झाले. या रॉकेटचे उद्दिष्ट ग्लोबल वॉर्मिंग आणि हवामान बदलावर संशोधन करणे आहे. रुमी 1 हा हायब्रिड मोटरद्वारे समर्थित आहे आणि त्यात इलेक्ट्रिकल ट्रिगर पॅराशूट डिप्लॉयर आहे. वैश्विक किरणोत्सर्ग, अतिनील विकिरण आणि हवेच्या गुणवत्तेचे निरीक्षण करण्यासाठी याने तीन क्यूब उपग्रह वाहून नेले. पर्यावरणीय गतिशीलता अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी एक्सेलेरोमीटर रीडिंग, उंची आणि ओझोन पातळीचा अभ्यास करण्यासाठी त्याने 50 पिको उपग्रह देखील तैनात केले.
पुढील प्रश्न, आरोग्यसेवेला चालना देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच National Medical Register NMR portal सुरू केले? तर पर्याय आहेत ए विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, बी कृषी मंत्रालय, सी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, डी ग्रामीण विकास मंत्रालय. तर याचं उत्तर होणार सी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. माहिती बघूया. भारतातील नोंदणीसाठी पात्र असलेल्या सर्व MBBS डॉक्टरांच्या नोंदणीसाठी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने नवी दिल्ली येथे नॅशनल मेडिकल रजिस्टर पोर्टल सुरू केले. हे पोर्टल सर्व नोंदणीकृत ॲलोपॅथिक डॉक्टरांसाठी सर्वसमावेशक आणि डायनॅमिक डेटाबेस असेल. हा उपक्रम भारताच्या आरोग्य परिसंस्थेला डिजिटली मजबूत बनवण्याच्या दृष्टिकोनाशी संरेखित आहे. डिजिटल हेल्थकेअर इकोसिस्टम मजबूत करणे आणि दर्जेदार आरोग्य सेवा सुनिश्चित करणे हे राष्ट्रीय वैद्यकीय नोंदणीचे उद्दिष्ट आहे. पॅरामेडिक्स आणि इतर हेल्थकेअर प्रोफेशनलिस्टसाठीही असेच रजिस्टर सुरू केले जाईल. नॅशनल मेडिकल कमिशन इलेक्ट्रॉनिक पद्धतीने नोंदणी करेल. पुढील प्रश्न, अलीकडे भारतातील पहिली महिला राष्ट्रीय रेसिंग चॅम्पियन कोण बनली? तर पर्याय आहेत ए बियांका कश्यप, बी डायना पुंडोले, सी ऐश्वर्या पिसे, डी पिप्पा मान. तर याचं उत्तर होणार बी डायना पुंडोले. पुढील प्रश्न, पुण्यातील शिक्षिका आणि आई डायना पुंडोले यांनी चेन्नई येथे MRF Indian National Car Racing Championship 2024मध्ये saloon प्रकारात राष्ट्रीय विजेतेपद पटकावले. तिचा विजय इच्छुक महिला रेसरसाठी प्रेरणादायी आहे. हे यश मिळवण्यासाठी तिने कौटुंबिक जीवनासह अनेक आव्हानांचा समतोल साधला. तिचा विजय तिच्या दृढ निश्चयावर प्रकाश टाकतो आणि पुरुषांचे वर्चस्व असलेल्या मोटरस्पोर्ट उद्योगातील अडथळे दूर करतो. पुढील प्रश्न होणार, अलीकडेच कोणत्या अंतराळ संस्थेने मिथेन उत्सर्जनाचा मागोवा घेण्यासाठी टॅनेजर 1 उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर पर्याय आहेत ए इस्रो, बी EASA, C CNSA, D NASA. तर याचं उत्तर होणार डी नासा. माहिती बघूया. मिथेन उत्सर्जनाचा मागोवा घेण्यासाठी नासाने टॅनेजर 1 उपग्रह प्रक्षेपित केला. कॅलिफोर्नियातील व्हँडनबर्ग स्पेस फोर्स बेस येथून स्पेसएक्स फॉल्कन 9 रॉकेट वापरून उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. हे नासाच्या जेट प्रॉपल्शन प्रयोगशाळेने आणि इतर भागीदारांनी विकसित केले आहे. प्रमुख कार्बन डायऑक्साईड आणि मिथेन उत्सर्जन शोधणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. ग्लोबल वॉर्मिंगमध्ये योगदान देणाऱ्या हरितगृह वायूंचे निरीक्षण करण्यावर ते लक्ष केंद्रित करते. उत्सर्जनाचा मागोवा घेण्यासाठी टॅनेजर 1 प्रगत स्पेक्ट्रोमीटर तंत्रज्ञान वापरते. हे विशिष्ट वायू त्यांच्या इन्फ्रारेड स्वाक्षरीद्वारे ओळखण्यासाठी प्रकाश तरंगलांबी मोजते. उपग्रह दररोज 1,30,000 चौरस किलोमीटर उत्सर्जनाचे निरीक्षण करू शकतो. अलीकडेच कानू नावाचे दक्षिण भारतीय आदिवासी ज्ञान केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर पर्याय आहेत ए केरळ, बी कर्नाटक, सी तामिळनाडू की डी तेलंगणा. तर याचं उत्तर होणार बी कर्नाटक.
माहिती बघूया. कर्नाटकातील BR hills येथील आदिवासी आरोग्य संसाधन केंद्राने 25 ऑगस्ट रोजी कानू हे दक्षिण भारतीय आदिवासी ज्ञान केंद्र सुरू केले. कन्नड आणि सोलिगामध्ये कानू म्हणजे सदाहरित जंगल. दक्षिण भारतीय आदिवासी समुदायांच्या भूतकाळ, वर्तमान आणि संस्कृतीला समर्पित असलेले पहिले ज्ञान केंद्र बनण्याचे कानूचे उद्दिष्ट आहे. त्याच्या तीन शाखा असतील: एक लायब्ररी, एक भाष्य केलेले ग्रंथसूची आणि एक सहलिखित पुस्तक. कानू लायब्ररीचे उद्घाटन होणार असून सप्टेंबरमध्ये संदर्भ ग्रंथ ऑनलाईन उपलब्ध होईल. हा उपक्रम आदिवासी नेत्यांनी, विद्वानांनी आणि संशोधकांनी, या समुदायांशी दीर्घकालीन संबंध असलेल्यांनी सुरू केला होता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.